गोलू काय करायली? गोलू काय करायली ग तू? चिव चिव चिमणी कर ग. तुला कुंकू पाहिजे. गोलू
आईकडं बघ.
हे चिव चिव चिमणी इटल इटल ग.
विठ्ठल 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 विठ्ठल, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
विठ्ठल विठ्ठल नामाटी झाली नाही झाले. गोलू विठ्ठल विठ्ठल कर की. झोपेत न उठले. हाय हाय बाय करते का काय? झोपेत न उठलेलं की जांभळी देते बाबा.
देवाला किती घाण पाणी निघालं.
हम्म. काढलेली रांगोळी पुसायची नाही गोलू, इकडे बघ. विठ्ठल विठ्ठल ग. डोक्यात फुलू लावायचं. फुलू फुलू. अहा आता तर बघा गोलू झोपेतून उठलाय की अजिबात कसल्याच मोडमध्ये नसतो. बघा आता हिंदवी कशी आली आहे इकडं. ए बाळा इकडं पिपाणी नको वाजवू, चल.
काय शिकवते?
ऐक ना, तू काल शाळेत का रडत होती?
मला बहीण आलं होतं
बाई मारत नसते तेव्हा कधी मारलं होतं तुला?
सकाळी.
सकाळी मारलं होतं.
हम्म.
तू येडवणी केली होती?
हम्म.
काय केलं होतं तू?
काठीन मारले मला.
कुणाला मारलं? बाईनं मारलं तुला?
काठीने हेंग्यात काटे
कुणाच्यात?
बाईला काठी आहे.
खिदे.
बाबा म्हणलं तू रडत होती.
हम्म.
का रडत होती?
माझा बाबा कुठं गेला म्हणून होती.
आणि काल वाटप होती ना सॅक वही डब्बा, का आणली नाही तू येताना?
कुठं?
शाळेमध्ये देत होती ना,
नाही.
पांडुरंगाला दिली इथं.
मग का तू आणली नाही?
आता उद्या त्याला आले.
हम्म.
का दिली नाही?
तर कुठं गेलो होती
अगं दिलती ग.
कोण?
तू?
मी घरीच होती, तू शाळेत गेलेली होती ना, मग काय झालं होतं तुला आणायला येताना?
काय?
सॅक दिलती, डबा दिलता, बॉटल
नाही.
चमचा डबा.
दिलती, तुला दिलं नाही का मग मॅडमने?
नाही. हम्म.
अगं वाटप चालू होत.
तुला नका आले ती हाताला?
हम्म.
बाई म्हणल्या काढून ये, पण काढलेत की आपण परवा दिवशी तर.
हम्म. हम्म.
मग लगेच आली का अजून?
हम्म.
कसं काय
हिथं बे.
आली? बर काढू मग अजून थोडी. हा थोडी थोडी आली ती.
हिथं बे.
<clears throat>
इथं वेण करा.
तिथं बोल, हॅलो, नमस्कार म्हण.
हॅलो डोब काय.
नमस्कार.
नमस्कार.
सबस्क्राईब करा.
टोप काय करा.
लाईक करा.
दात करा.
पुन्हा मोहरच्या ब्लॉगमध्ये भेटूया.
मोठ्या बुटून.
<laughs> भेटूया ब्लॉगमध्ये.
बुट्या.
भेटूया.